संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. मुरबाड विधानसभा निवडणुकीत आता देवही रस्त्यावर. कल्याण मुरबाड नगर महामार्गावर 4 दिवसांपूर्वी विठ्ठलाची प्रतिमा व रामकृष्ण हरी असे लिहिलेले बॅनर लावले गेले होते. आता त्याच बॅनर शेजारी रामाची प्रतिमा व जय श्रीराम असे लिहिलेले बॅनर झलकत असल्याने मुरबाड विधानसभा निवडणुकीत आता देवही रस्त्यावर उतरविले अशा चर्चा नागरिकांत रंगल्या आहेत. हे दोन्ही बॅनर कोणी लावले हे समजू नये म्हणून बॅनरखाली नाव न टाकण्याची खबरदारी जरी घेतली असली तरी ये पब्लिक है भाई, सब जानती है. लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.